उपमुख्यमंत्री अजित पवार अकोला दौऱ्यावर. अकोट येथील सर्व उमेदवारांसाठी अजित पवारांची आज प्रचार सभा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे वाशिम, बुलढाणा आणि यवतमाळ दौऱ्यावर. वाशिमच्या मालेगावात आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा. उमेदवार ओमप्रकाश कुरसडे यांच्या प्रचारासाठी सभा. नागपूर येथे मुख्यमंत्री फडणवीसांची प्रचार सभा. संध्याकाळी सहा वाजता वाडीनगर परिषद निवडणुकीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ सभेचं आयोजन. लातूरमध्ये काँग्रेसला मोठा धक्का. माजी महापौर विक्रांत गोजमगुंडेंचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश. अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये झाला पक्षप्रवेश. गौरी पालवेच्या कुटुंबियांची पंकजा मुंडेंनी घेतली भेट. मी कोणालाही वाचवण्याचा प्रयत्न करणार नाही, पंकजा मुंडेंचं गौरी पालवेच्या कुटुंबियांना आश्वासन. वाई नगरपालिकेच्या निवडणुकीत कुणाला घाबरू नका, सरकार धमक्या देणाऱ्यांना घाबरत नाही, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं वक्तव्य. मुंबई महापालिका निवडणुकीत कुणीही एकत्र आलं तरी महायुतीला फरक पडणार नाही, नवनाथ बन यांची महाविकास आघाडीसह मनसेवर टीका. महापालिकेच्या रुग्णालयांमध्ये मूलभूत सुविधांचा अभाव, रुग्णालय खराब ठेवून खाजगीकरण करण्याचा घात आहे, खासदार वर्षा गायकवाड यांनी केला आरोप. आर एस एस आणि भाजपला फक्त आंबेडकरवादीच थांबवू शकतात, सुजात आंबेडकरांचा आर एस एस आणि भाजपवर हल्लाबोल. देशात राहायचं असेल तर संविधान मानायला लागणार, सुजात आंबेडकरांनी केलं वक्तव्य. उज्ज्वला थिटे यांच्या अर्जावर आज सुनावणी. सुनावणीनंतर न्यायालय निकाल देण्याची शक्यता. उमेदवारी अर्ज बाद झाल्यानंतर उज्ज्वला थिटेंनी घेतली कोर्टात धाव.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.